उपमुख्यमंत्री खऱ्या अर्थाने ज्यांची आता आपल्या कारखान्याचे भाग्यविधाते व सभासदांच्या पुढच्या पिढीचे भविष्य असे म्हणावं लागेल, साहेब सन्माननीय व्यासपीठ, सर्वांचेच नाव वेळेअभावी घेणे शक्य नाही आहे, त्यामुळं आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. जमलेले सर्व प्रगतशील शेतकरी बांधव आणि भगिनींनो, आदरणीय दादांनी पाच जुलै दोन हजार पंचवीसला कारखान्याचा पदभार हाती घेतला. त्यानंतर दुसऱ्या मीटिंगला एकोणीस जुलै दोन हजार पंचवीसला कारखान्यामध्ये शाश्वत ऊस उत्पादन कमिटीचे गठन केले. शाश्वत ऊस उत्पादन कमिटीचे खालील तीन उद्देश समोर ठेवून गठन करण्यात आले. त्याच्यामध्ये एकरी उत्पन्न दहा मेट्रिक टनापर्यंत वाढ करणे, जे आत्ता सध्या आपले चाळीस मेट्रिक टन आहे. कारखान्याच्या क्षेत्रामध्ये कार्यक्षेत्रामध्ये क्षारपड जमिनींचं प्रमाण साधारण पाच हजार नऊशे अठरा एकराचं आहे. त्याच्यामध्ये तीन हजार एकर क्षारमुक्त करून ती ऊसाच्या अंतर्गत लागवडीसाठी तयार करणे आणि कारखान्याचा जो सत सरासरी आत्ता अंगाचा ऊस आहे तो सात लाख मेट्रिक टन आहे, तो दहा लाख मेट्रिक टनावरती नेणे, अशा उद्दिष्ट समोर ठेवून या समितीचे गठन झाले. गठन करण्यामागची प्रमुख कारणे गठन करण्यामागची प्रमुख कारणे म्हणजे कारखान्याचे असणारे मर्यादित कार्यक्षेत्र, ह्या कार्यक्षेत्रामध्ये सातत्याने वाढणारे शहरीकरण, कारखान्याच्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये वाढ होत नाहीये, त्यानंतर कारखान्याच्या जमिनींच्या कार्यक्षेत्रामध्ये असणाऱ्या जमिनींची पोत, त्यातील ऑर्गॅनिक कार्बन सेंद्रिय कर्ब हा खालवत चाललेला आहे. त्यानंतर ऊसाच्या उत्पादनामध्ये सातत्याने होणारी वाढ, प्रति एकरी उत्पन्न हे चाळीस मेट्रिक टनापेक्षा जास्ती जात नाहीये. या निमित्ताने मला आपल्याला एक छोटंसं उदाहरण द्यायचं आहे की एकरी पन्नास ते साठ टन सरासरी उत्पादन घेणारा शेतकरी त्याचा उत्पादन खर्च नांगरटीपासून ऊस जाण्यापर्यंत साधारण साठ हजार रुपये मेट्रिक टन एवढा राहतोय. ह्याचाच अर्थ त्याला एकरी साधारण हजार ते बाराशे रुपये उत्पादन खर्च येत आहे. पण जो शेतकरी शंभर टनापेक्षा जास्ती उत्पादन घेतो त्याचा उत्पादन खर्च ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये एकरी येत आहे. म्हणजे एकरी पन्नास ते साठ मेट्रिक टन उत्पादन घेणारा शेतकरी हा बाराशे रुपये खर्च करत आहे टनाला, परंतु जो शंभर टनाहून अधिक उत्पन्न घेतोय तो शेतकरी आठशे रुपये मेट्रिक टन हा एक एकरी खर्च करत आहे, जो की मर्यादित आहे. जर ऊसाच्या उत्पादनामध्ये खर्च वीस हजार रुपये वाढवून उत्पादन पन्नास टनाने वाढले तर यामध्ये शेतकऱ्यांच्या एकरी उत्पन्नामध्ये दीड ते पावणे दोन लाख रुपयाचं आर्थिक उत्पन्न वाढू शकते. यामध्ये नांगरटीपासून ऊस जाण्यापर्यंत नव्वद टक्के प्रॅक्टिसेस ह्या दोन्ही शेतकऱ्यांमध्ये न चुकणाऱ्या आहेत, परंतु दहा प टक्के प्रॅक्टिसेस जे शंभर टनाहून जास्ती उत्पादन घेतात त्याच्यामध्ये उदाहरणार्थ योग्य बेण्याची निवड, त्यानंतर ड्रेंचिंग, फवारण्या, प्रॉपर बेसल डोस टायमिंगवरती त्याचं अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचं नियोजन, वेळेत खत व्यवस्थापन, कीड व रोग व्यवस्थापन, वेळेत तण नियंत्रण आणि ऊसाचं पाचट काढणे ह्या सगळ्या गोष्टी ते शेतकरी प्रॅक्टिस करत असतात आणि त्याच्यामुळे त्यांचा अधिकचा फायदा होत असतो. महत्त्वाची बाब म्हणजे दोन्ही शेतकरी जे आहेत तो वेळ जे देतात त्या ऊस पिकवण्यासाठी तो तेवढाच देतात जो शंभर टन घेतोय आणि जो पन्नास टन किंवा साठ टन घेतोय. या कमिटीने एकरी उत्पन्न वाढीसाठी काही उपाययोजना आखलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जमिनीची सुपीकता वाढवणे, केंद्रीय कर्ब आपल्या एकशे अठ्ठावीस सॅम्पल्समध्ये हा पॉईंट सिक्स आढळून आलेला आहे. पाच वर्षापूर्वी दोन हजार वीस साली हाच सेंद्रिय कर्ब म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन हा पॉईंट सिक्स नाईन म्हणजे शून्य पॉईंट एकोणसत्तर इतका होता. पाच वर्षामध्ये शून्य पॉईंट शून्य नऊने हा सेंद्रिय कर्ब कर्बामध्ये घट झालेली आपल्याला दिसून येते. यासाठी माती परीक्षण करून जमिनीची पोत, त्याचबरोबर पाणी परीक्षण करून त्याच्यामधला पी एच आणि रासायनिक, जैविक आणि सेंद्रिय ह्याचं कॉम्पोजिशन सुचवून त्याच्यामध्ये वाढ केलं. ह्याच्यामध्ये पानं ठराविक वाढीनंतर काढून त्याच्यामध्ये पानामध्ये काय डिफिशियन्सीज आहेत ह्या बघून आपण काही डोसेस शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहोत. यामध्ये आपल्या कारखान्यामधून निघणारे सर्व कॉम्पोस्ट जे आहेत ते साठवून त्याच्यामध्ये संजीवनी स्वरूपात बॅगिंग करून प्रत्येक सभासदाला एकरी एक टनापर्यंत योग्य व वाजवी दरामध्ये ते कॉम्पोस्ट एनरिच करून देण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. शाश्वत बेनेमळा व कारखान्यांसाठी शेतकऱ्यांसाठी योग्य दरामध्ये रोपं देणे, याच्यामध्ये आपल्या कार्यक्षेत्रामध्ये पन्नास टक्के हंगामाचा जो लोड आहे तो आडसालावरती आहे. यामध्ये गंभीर बाब म्हणजे आपण आपल्याकडे ज्याला सर्टिफाईड बेणे किंवा रोपं असं आपण म्हणू शकतो हे करण्यासाठी प्रयत्न होत असताना दिसून येत नाहीये. यामुळे आडसालीचा पन्नास टक्के लोड कमी करण्यासाठी तसेच अर्ली व्हरायटीजमध्ये प्रमाणित सेकंड स्टेजपासून ऊस तयार करून त्या ऊसापासून सर्टिफाईड रोपं तयार करून सभासदांना योग्य व वाजवी दरामध्ये देण्यासाठी आज आपण या रोपवाटिकेचं आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली उद्घाटन करत आहोत. यामध्ये आपण रोपवाटिकेबरोबर डेमो प्लॉट ज्याच्यामध्ये को शहाऐंशी झिरो बत्तीस, को दोनशे पासष्ट, पी डी एन पंधरा हजार बारा, पी डी एन चौदा हजार बारा, पी डी एन तेरा हजार सात, को अठरा शू अठरा हजार नऊ, फुले दहा हजार एक या व्हरायटींमध्ये मूलभूत पायाभूत प्रमाणित डेमो ओळी लावणार आहोत, लावलेल्या आहेत. या व्हरायटी कुठल्या हंगामामध्ये चालतात, त्याचं किती उत्पन्न देतात, कुठल्या जमिनीच्या प्रकारामध्ये चालतात, त्याचा संकर कोणता आहे, अशा सर्व माहिती या डेमो प्लॉटमध्ये आपण पाहायला आपल्याला पाहायला मिळतील. लागण हंगाम सव्वीस सत्तावीसमध्ये आडसालीला लागणारे को शहाऐंशी झिरो बत्तीसचे पूर्ण बेणे रोपांच्या माध्यमातून देण्याचा कारखान्याचा प्रयत्न आहे. कारखान्याने त्यासाठी एक योजना आखलेली आहे. या योजनेमध्ये आपण सेकंड स्टेजचे प्लॉट्स व्ही एस आय आणि पाडेगावचे को शहाऐंशी झिरो बत्तीसचे बेणे प्लॉट्स बुक केलेले आहेत. आपण तिथून ऊस आणून आपल्या रोपवाटिकेमध्ये रोपं तयार करून दीडशे शेतकऱ्यांना दीडशे एकरावरती ऑक्टोबर महिन्यात, पुढच्या ऑक्टोबर महिन्यात ही रोपं देणार आहोत. ह्या दीडशे शेतकऱ्यांपासून आपण पुढे सुमारे आठ ते नऊ हजार एकरावरती जुलै दोन हजार सव्वीस ते ऑगस्ट दोन हजार सव्वीसमध्ये या कालावधीमध्ये बेणे व रोपं देणार आहोत, जी रोपं प्रमाणित तिसऱ्या स्टेजची असतील आणि त्याचे पूर्ण स्कीम नियोजन आणि त्याचं पूर्ण परिपत्रक देखील आपण रिलीज केलेलं आहे. उत्पादनामध्ये पाचट सावळल्यामुळे आम्ही एस बी आयला गेलो होतो कोइंबतूरला, तिथं पाचट सावळण्यावरती त्यांचा एक धडा होता आणि त्यांचं असं म्हणणं आहे की पाचट सावळल्यामुळं ऊसाच्या उत्पादनामध्ये आठ टक्के ते पंधरा टक्क्यापर्यंत वाढ होऊ शकते. आणि आपण आपल्या ह्या डेमो प्लॉटवरती दोन वळी अशा करणार आहे की जिथं पाचट सावळल्याने कसा ऊस वाढतोय आणि न पाचट सावळल्याने ऊस कसा वाढतोय. सीड ट्रीटमेंट केल्यामध्ये मुळे आपण रोपांचे जर्मिनेशन कशी होती आणि ट्रीटमेंट न केल्यामुळं रोपांची जर्मिनेशन कशी होती आणि त्याच्यामध्ये रोपांमध्ये असणारे जे काय डिसिजेस आहेत, व्हायरसेस आहेत ते कसे काढायचे किंवा त्या डोळ्यामधले व्हायरसेस कसे काढायचे त्याचा प्लांट देखील आपण इथं आज इथं कार्यान्वित केलेला आहे. माझ्या सगळ्या सभासदांना विनंती आहे की आपण हे झाल्यानंतर तो प्लांट बघावा. कमिटीने या महिन्याभरामध्ये Padegaon V S I sugarcane breeding institute Coimbatore, doctor Choramle, Kabade Guruji, Datta sugar Datta sugar Shirola इत्यादी कारखान्यांवरती अभ्यास दौरे केलेले आहेत. या ठिकाणी जाऊन उत्पादन वाढीसाठी बेस्ट प्रॅक्टिसेस कोणत्या आहेत ह्या सगळ्या पाहिलेल्या आहेत. यानंतर पुढील उपाययोजनांमध्ये ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून उत्पादन वाढ करणे, सातत्याने तज्ज्ञांचं मार्गदर्शनपर शिबिर कारखाना कार्यस्तरावरती घेणे, उत्पादक
तुम्ही पहिलं माती परीक्षण लॅब चालू करा ना आपली.
माती परीक्षण लॅब इथं ऑलरेडी कोटेशन मागवलेलं आहे, इथं आपण आतमध्येच लॅब करतोय.
पहिले आपण ते पहिले आपल्याला ती लवकर सुविधा तयार करा असं.
आपण दादा लॅब करून माती, पाणी त्याच्याप्रमाणे त्या रानामध्ये कुठलं आपल्याला सेंद्रिय, रासायनिक किंवा जैविक टाकायचे हे तपासूनच आपण त्यांना गाईड करणार आहे. आणि पुढं ऊस वाढल्यानंतर त्याच्या पाचवा पाला काढून, पाचवं पान काढून त्याच्यामध्ये काय डिफिशियन्सीज आहेत ते सांगून परत त्याला अजून काय करायचे आपण ते सांगणार आहे. ड्रिपचा विस्तार वाढ आणि ड्रिपची योजना देखील आपण आखलेली आहे. रागण धोरणानुसार हार्वेस्टिंग प्रोग्राम आखणे, यामध्ये वेळेवरती ऊसाचं गाळप करणे, हे गाळप करत असताना अडसालीचा जो पन्नास टक्क्याचा आपला लोड आहे तो कसा कमी करता येईल, अर्ली व्हरायटीज आणून जर आपल्याला रिकव्हरी आणि उत्पादन शेतकऱ्यांना तेवढंच मिळालं तर त्याचा आपण प्रयत्न करणार आहे. जर आपण नवीन व्हरायटीज इंट्रोड्यूस केल्या आणि त्या लोकांनी ऑक्टोबर नंतर लावल्या तर ऊसात दे ऊस देखील आपण चौदा ते पंधरा महिन्यात गाळप करू शकलो तर त्यामुळे लोकांच्या सोयाबीन, कपाशी इत्यादी पिकांचं उत्पादन त्यांना जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यामध्ये घेता येईल. अशा प्रकारे आपण सात सूत्रांवरती उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करणार आहे. क्षारपड जमिनी क्षारमुक्त करण्यासाठी देखील आपण काम करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये पाच हजार नऊशे अठरा एकरावरती क्षारपड जमिनींचं प्रमाण दिसून आलेलं आहे. यामध्ये तीन हजार एकरावरती आपण काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. यामध्ये दादांच्या माध्यमातून I R डीच्या मार्फत आपण कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये असणाऱ्या चाऱ्या, त्या चाऱ्यांसुत चाऱ्यांनुसार असणारे क्षारपडचे ब्लॉक्स, त्याच्यामध्ये असणाऱ्या चाऱ्यांचं आणि क्षारपडीच्या जमिनींमधलं अंतर, त्याच्यामधल्या लेवल्स, हे सर्व अभ्यास करून आपण सब सर्फेसिंगद्वारे पाणी लीच आउट करण्यासाठी चाऱ्यांमध्ये ते सोडता येईल का, आपल्याला मेन लाईन करून नदीमध्ये सोडावं लागेल, याचा नकाशा बनवणार आहोत. या होणाऱ्या एकरी खर्चामध्ये आर के व्ही वायमधून चोवीस हजार रुपये आपल्याला मिळत आहेत. परंतु आमची दादांकडे एक रिक्वेस्ट आहे की शासनाने यामध्ये मदत करून जर आपण क्षारमुक्त करण्यामध्ये यशस्वी झालो तर आपलं क्षेत्र वाढू शकेल. या यशस्वी प्रयोग दत्त शिरोळने सुमारे बारा हजार एकरावरती गेल्या दहा वर्षामध्ये पार पडलेला आहे, ज्याला भारतामध्ये दत्त पॅटर्न असं म्हटलं जातं. Central Soil Salinity Research Institute Karnal Haryana यांना देखील या प्रयोगासाठी आपण मदत करावी असं आपण दादांना मार्गदर्शन व मदत दादांची घेणार आहे. शाश्वत ऊस उत्पादन वाढ कमिटी ही सप्टेंबर महिन्यापासून प्रत्येक आठवड्यामध्ये तीन गावांमध्ये जाऊन दादांच्या मार्गदर्शनानुसार सभासद, प्रगतशील शेतकरी एकत्रित बोलवून यामध्ये आपण पूर्ण प्रोग्राम जो आपण आखलेला आहे हा पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे सभासदांना माहिती देऊन माहिती देणार आहोत. यामध्ये प्रगतशील शेतकऱ्यांचे अधिकचे मार्गदर्शन घेणार आहोत. यामध्ये शेतकऱ्यांचे ग्रुप फॉर्म करणार आहोत. त्या त्या गटामध्ये आपण ऊसाचे एकरी उत्पादन वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती एक मास मुवमेंट योजलेली आहे. दादांच्या मार्गदर्शनानुसार हे काम करत असताना आपल्या सर्वांची साथ आम्हाला गरजेची आहे. यामध्ये आपला व आपल्या सभासदांचा वैयक्तिक आर्थिक फायदा देखील आहे, हे देखील आपण सभासदांना या निमित्ताने समजून सांगणार आहोत. अजून एक गंभीर गोष्ट जी आम्हाला दादांच्या दूरदृष्टीमुळे दादांनी अवगत करून दिलेली आहे ती म्हणजे, आणि जी सभासदांनी समजून घेतली पाहिजे, की दहा वर्षामध्ये जर आपलं आता आमचा ऊस जो सात लाख मेट्रिक टन आहे तो जर ऊस घटला, कार्यक्षेत्र लिमिटेड आहे, कार्यक्षेत्र कॉम्पॅक्ट आहे, तो जर ऊस घटून पाच लाखावरती आला, आपला जर आमचा ऊस नाही वाढला तर आपला आमचा ऊस जर हा पाच लाखावरती गेला आणि आपली डिपेंडन्सी जर उद्या गेटकेनवरती झाली तर भविष्यामध्ये दहा वर्षानंतर आपल्याला गेटकेनला अधिकचा दर द्यावा लागेल आणि सभासदांना कमी दर घ्यावा लागेल. ही एक गंभीर गोष्ट आपण दादांनी आपल्याला अवगत करून दिलेली आहे. त्यामुळं सभासदांनी आमची अंतकरणापासून हात जोडून विनंती आहे की ऊसाच्या उत्पादन वाढीकडे आपण गंभीर्याने लक्ष देऊन काम केले पाहिजे. यामध्ये दादांच्या मार्गदर्शनानुसार ऊस उत्पादन